रायपूर, छत्तीसगड येथील एका राजकीय पक्षाचे नेते अमित बघेल यांनी पूज्य साई झुलेलाल देवजी आणि सिंधी समाजाबद्दल केलेल्या अपमानास्पद वक्तव्यामुळे सिंधी समाजात संतापाची लाट पसरली आहे. नाशिकच्या बीडी भालेकर मैदानापासून ते जिल्हाधिकारी कार्यालयापर्यंत मोर्चा काढत हाताला काळी फीत बांधत त्या सर्व वक्तव्याचा निषेध व्यक्त केला. सिंधी समाजात मोठी संतापाची लाट पसरली आहे. या वक्तव्याच्या निषेधार्थ भारतीय सिंधू सभा नाशिक यांच्या वतीनं सर्वसाधारण सभा घेण्यात आली. या सभेला समाजातील मान्यवर सदस्य, पदाधिकारी, युवा प्रतिनिधी आणि वरिष्ठ नागरिक मोठ्या संख्येनं उपस्थित होते. भारतीय सिंधू समाज उपाध्यक्ष हनी नारायणी, प्रकाश आहुजा, अशोक पंजाबी यांनी माहिती दिली.
ते एकदम राईट आहे. दाखल गुन्हा व्हायलाच पाहिजे. नाही तर जे अनिल भाऊने सांगितलं ते आम्ही करणारच. आम्ही त्यांच्या बरोबर आहोत. आमचे अध्यक्ष साहेब आमच्या बरोबर आहे. याच्या पुढे कोणत्याही समाजाविरुद्ध, कोणत्याही धार्मिक मध्ये त्यांनी कोणी असं न बोलावा, याच्यासाठी काहीतरी निर्णय घ्यावा.
या सभेमध्ये अमित बघेल यांच्या वक्तव्याचा तीव्र निषेध व्यक्त करण्यात असून हे वक्तव्य सिंधी समाजाच्या श्रद्धा आणि धार्मिक भावनांवर गंभीर आघात करणारे आहे, असे सभेत स्पष्ट करण्यात आले. एन सी एन न्यूजसाठी रोहन दानी, नाशिक.